प्रत्येक घरसुद्धा एक पाठशाळाच असून विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात अहंकाराला थारा देऊ नये. जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांचे आशीर्वचन. सोलापूरच्या हत्तुरे वस्ती येथील श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्थेकडून शहर जिल्ह्यातील दहावी आणि बारावी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंतांचा गौरव जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी, शिवपुत्र महास्वामी, सोमनिंग महाराज शिरवळ, सुधाकर महाराज इंगळे, श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, शिंदेगट सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग रजपूत, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, मुख्याध्यापक सदाशिव वनमाणे, परमेश्वर माळगे, वीरेश हत्तुरे, बसवराज पनशेट्टी, शाखा अभियंता राम जेऊरे, काशीनाथ भतकुणकी, उमेश मळेवाडी, महेश हत्तुरे, शशिकांत वसंतपुरे आदी उपस्थित होते. जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी आपल्या आशीर्वचनात पुढे म्हणाले की, गुणवंतांचा गौरव बसवेश्वर प्रतिष्ठानकडून गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. आईच्या नावाने सामाजिक काम करणारी ही जिल्ह्यातील पहिलीच संस्था आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून जीवन जगण्यासाठी अहंकाराला फाटा दिला पाहिजे. विनय आणि सुसंस्कार जीवनात अंगीकारणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांना जीवनात मोठा पल्ला गाठावा लागणार आहे. घरात देखील चांगल्याच विचारांना महत्त्व दिले पाहिजे. ते सुद्धा एक पाठशाळाच आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात हंस पक्षीसारखेच जीवन जगावे, कारण ते दूध पिते आणि पाणी तसेच ठेवते. सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर म्हणाले की, हत्तुरे यांचे सामाजिक काम खूप मोठे आहे. भविष्यात त्यांनी राजकारणात उतरून सामान्यांची सेवा करावी. याप्रसंगी सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग रजपूत, शिवपुत्र महास्वामी यांचेही भाषणे झाली.
ज्या आईचं ऋण फेडवण्यासाठी समाजाचं काम सदैव करत आहे. म्हणजे कित्येक सामूहिक विवाह सुद्धा त्यांनी केलेला आहे. त्या विवाहामध्ये आपण सुद्धा मध्ये जेव्हा पूर्वाश्रममध्ये असताना, होटगीचे महाराज असताना आपण त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि सर्वांना म्हणजे हत्तुरे परिवारांना एक आशीर्वाद दिले होते. आणि तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य स्वामीजी सुद्धा त्यांना खूप खूप आशीर्वाद त्यांच्यावर आहे, त्यांचा आशीर्वाद यांच्यावर आहे. आणि इथं मेन म्हणले तर हत्तुरे मामा हे आपला वटगीच्या जावाई आहे आणि चुलसट्टे परिवाराच्या जावाई असून त्यांनी हा समाज कार्यामध्ये आपला सदैव पहिल्यापासून काम करत आहे आणि त्यांच्या चिरंजीवी सुद्धा वैभव हत्तुरे सुद्धा काम करत आहे. त्यांच्यावर पण आता नगरसेवक वगैरे आहे, पुढे जाऊन त्यांच्या पण राजकीय क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर अभिवृद्धी व्हायला पाहिजे. आणि असंच आपलं हत्तुरे मामांच्या सुद्धा पण त्यांनी काम करत आहे, कधी बोलत नाही. आपण आज आज थोडा ना काही ना मामाचे बोलायला पाहिजे म्हणून आपण अपेक्षा ठेवलं होतं. आपण आपणच्या म्हणले की आम्हाला म्हणलं आपला आशीर्वादच आमच्यावर खूप आहे, असाच आशीर्वाद राहू दे, पण आपण काम करू दे, काम करायला आम्हाला आशीर्वाद द्या, पण बोलत नाही म्हणून त्यांनी स्वतःनच आता आपल्या समोर सांगितलेलं आहे. त्यानिमित्ताने त्यांनी काम करतच सुद्धा. आज इथं आपल्या ॲडव्होकेट साहेबांचं आणि राजपूत साहेबांचं काम आपण ऐकलेलं आहे आणि त्यांनी कित्येक आपल्या न्याय संबंध म्हणजे न्याय सोडून कुठेही गेले नाही त्यांनी. म्हणजे त्यांनी ज्यांनी न्यायाच्या पाठिंबा घेऊन या अधिक आपलं कानुनामध्ये जे सांगितलं म्हणजे निष्ठाने त्यांनी काम करतात ना, त्या व्यक्तींना आपण समाज कधी विसरत नाही. आपला सोलापूर तर कधी विसरणार नाही. ज्यांना शिक्षा दिली त्यांनी विसरतील, पण ज्यांनी आता सोलापूर निवासी आहे म्हणजे आपण ज्यांनी ज्या कानुनावर विश्वास आहे त्यांनी कधीही विसरणार नाही, सोलापूरवासी कधी विसरणार नाही, असा त्यांनी काम केलेलं आहे. त्या कामानिमित्त आज विशेष त्यांना आपलं महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान तर्फे त्यांनी त्यांच्या एक सत्कार सोहळा इथं आयोजन केलेलं आहे. आणि आपण इथं विशेष करून इथं विद्यार्थी सुद्धा आलेला आहे आणि विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा आलेला आहे. आणि दहावीचे विद्यार्थी किती आहे आणि बारावीचे विद्यार्थी किती आहे माहित नाही. दहावीचे किती आहे थोडा हात वर केला. विद्यार्थ्यांना आपण एकच सांगतो इच्छितो की जे आपण विद्या विनयेन सोबत आहे, बारावीच्या पण विद्यार्थ्यांना सुद्धा विद्या विनयेन सोबत आहे, पण विद्या आपल्याला विद्या ददाति विनयम विनयाध्याति पात्रत्वम पात्रत्वात धर्माप्नोती धनात धर्म ततः सुखम असं म्हणलेलं आहे. एक सुभाषितकारांनी असं सांगतो की जे आपण अगोदर किती विद्या घेतल्या तर त्या विद्याच्या जे आपण समाजामध्ये एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून ज्याचा सर राजपूत सर प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून निवडून इथं सत्कार घेतलं, मग तसं व्हायचंय म्हणलं तर आपण अगोदर काय पाहिजे, विद्या तर पाहिजे, विद्या सोबत सोबत विनय सुद्धा पाहिजे. जेव्हा आपल्याला विनय असतो तेव्हा विद्याला महत्व येते. ज्या व्यक्ती खूप विद्यवान आहे, खूप डिग्री घेतलेला आहे, double double triple triple degree घेतलेला आहे, पण विनयच नाही म्हणलं तर समाजामध्ये त्यांच्या त्यांना मग मान प्रतिष्ठान कधी भेटणार नाही. अगोदर आम्हाला काय पाहिजे, विनय पाहिजे. ते विद्या विनयेन शोभते. विद्या जरी सोबत असेल तर कोण कशामुळे म्हणलं तर विनयाच्या मुळे, म्हणजे आपला विनम्र भावना पाहिजे. तेव्हाच विनम्र भावना कधी येतील, आपला पालक लोक आपल्याला एक वेगळा संस्कार द्यायला पाहिजे. संस्कारमुळे विनय आपल्याला विद्यार्थीमध्ये पाहू शकते. पण विद्यार्थी आपण दहावीचे जे विद्यार्थी आता हात वर केले ना, त्यांना एकच आहे की आपण आता दहावी संपलं म्हणून मन मोकळा करून असं फिरायचं नाही कधी. आपल्याला पुढं आणखीन मोठा हे काय म्हणतात त्याला टार्गेट मोठा आहे, म्हणजे पुढं मोठा एक पहाड म्हणजे विद्याच्या याच्यामध्ये मोठमोठ पहाड आहे पुढं. आता आपण एक पाय वर घेतलं, एक पावलं ठेवलेलं आहे, पण आपण मोकळा झाला. आता कोणी हायस्कूलमध्ये काही नियम असतील पण कॉलेजमध्ये नियम थोडा कमी असतील, पण असं म्हणून आपण आता दहावी झालं मोकळा झाला म्हणून आपल्याला कधी सिंग घ्यायचे नाही. सिंग म्हटलं कळलं तर कळलं का? म्हणजे गाय या वासरूला आपण बघितलं असेल, बैलला त्याला काय असते, एक दोन वर असतात का नाही सिंग. कोणी आलं की असं घालत असतं, मान घालत असतं. कोणी कोणी येऊ दे, त्यांच्या यजमान येऊ दे आणि दुसरं कोणी येऊ दे, सर्वांना मारत असतो. पण आपण असं करायचं नाही. सिंग म्हणलं तर आपल्याला कळायला पाहिजे, आपल्याला सिंग येत नाही, पण सिंग म्हणलं तर इथं अहंकार, अहंकार नामक सिंग आपल्याला कधी यायचं नाही. ते अहंकार नामक सिंग कधी म्हणजे जरी आलं तर कशामुळं ते सिंग कट होते म्हणा तर विनयाना सिंग कट होतील. आपण विनय शिकून घ्यायला पाहिजे. आपण आपलं जे पालक लोक आहे त्या मुलांना विनय कसा म्हणजे ज्येष्ठांना कसं वागायचं ज्येष्ठांच्या सोबत, आणि मठ मंदिरला गेलं तर तिथं कसा नमस्कार वगैरे करायचा आहे, आपला संस्कृती काय आहे, आपला धर्म काय आहे आणि आपण कुठं राहतोय म्हणजे समाजामध्ये राहतो म्हणलं तर आपण सर्वांना म्हणजे समानरित्या आपण बघायला पाहिजे. म्हणून आपलं जे पालक लोक.
ಅಂದ್ರ ಪುಸ್ತಕ ಎಲ್ಲ ಸೈಡಿಗೆ ಹೋಗೋದು ಬಿಡ್ರಿ, ನಾಳೆ ಕಾರ್ಖಾನ್ಯಾಗ ದುಡಿಲಕ್ ಹೋಗ್ಬಿಡ್ರಿ. ನೀವು ನೀವು ಚಲೋ ಅಧಿಕಾರಿಯಾಗಿ ಆರಾಮಾಗಿರ್ಬೇಕು ಅಂತಂದ್ರ ಚಲೋ ಶಿಕ್ಷಣವನ್ನ ತೆಗೆದುಕೊಳ್ಬೇಕು. ಶಿಕ್ಷಣ ಒಂದೇ ಹಾದೈತಿ. ಯಾವ ಬಡವಿರ್ಲಿ, ಯಾವ್ದ ಜಾತಿಯವ್ರು ಇರ್ಲಿ, ಏನು ಇರ್ಲಿ, ಅವ್ ಶಿಕ್ಷಣ ತಗೊಂಡು ಅಂತಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಒಂದು ಗೌರವವಾಗಿ ಕಾಣ್ತಾರೆ. ಪ್ರಲಯ ಔರ್ ನಿರ್ಮಾಣ ಶಿಕ್ಷಕ್ಕೆ ಹಾತ್ಮಯ ಅಂತಾರೆ. ಗುರುವಿನ ಕೈಯಲ್ಲಿ ಪ್ರಲಯ ಮಾಡೋದು ಮತ್ತೆ ಹೊಸ ಸೃಷ್ಟಿಯನ್ನು ಮಾಡೋದು ಗುರುವಿನ ಹತ್ರ ಇರುತ್ತೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಗುರುಗಳು ಆದ್ರೂ ಕೂಡ ಜಗದ್ಗುರುಗಳು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಅವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನ ಎಲ್ಲರೂ ಪಡೆದುಕೊಳ್ಳ್ರಿ, ಮತ್ತೆ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸವನ್ನ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ವಾಣಿಗೆ ವಿರಾಮವನ್ನ ಕೊಡುತ್ತೇನೆ. ಓಂ ತತ್ಸತ್.
मामांनी तुम्हाला शाबासकी देण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे शाबासकी देण्याचं काम मामा आम्ही केलेलं नाही आहे, पण जगद्गुरु आणि सोमलिंग महाराज शिवपुत्रप्पा जे आहेत त्यांच्या सानिध्य, त्यांच्या शुभ हस्ते तुमचा सत्कार व्हायला म्हणजे तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. आता इतर गोष्टीमध्ये, इतर मंगल कार्यामध्ये, हॉलमध्ये, शाळेमध्ये केला जातो सत्कार, पण सामान्य व्यक्तींच्या हस्ते केला जातो. मात्र आज इथं जगद्गुरु आणि महास्वामीजी वगैरे महाराज आलेले आहेत, म्हणजे आपण सगळे पालक आणि विद्यार्थी शंभर टक्के भाग्यवान आहोत, ह्यात शंका नाही आहे. आणि मला असं वाटतं भैया, मामांचं कार्य जर बघितलं तर मामाला आपण सगळे मिळून, तुम्ही आम्ही सगळे मिळून आपण विधानसभेला पाठवणं गरजेचं आहे. कारण काही नसताना मामा एवढं काम केले करून दाखवतात. मात्र जर ते चुकून विधानसभेमध्ये आपण पाठवलं गेले तर आमच्या तालुक्याचं म्हणा, या भागातले म्हणा, सुजलाम सुफलाम होण्याशिवाय राहणार नाही. मामा म्हणजे ते बाळूमामाचा अवतारच आहेत, एक दानशूर व्यक्ती आहेत. म्हणून मामाला आम्ही विसरता कामा नये. मामाच्या मागं आम्ही खंबीर उभे राहू. मी पण उभे राहणार आहे, युवराजभाई उभे राहणार आहे. आणि विशेषतः म्हणजे सर्व जगद्गुरू आणि आप्पाची स्वामी महाराजांचं त्यांच्यावर आशीर्वाद आहे, ते शंभर टक्के जातील यात मला खात्री आहे. आणि विशेषतः म्हणजे दुसरी गोष्ट विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जीवनामध्ये एक मार्ग ठरवा. आज उद्या आम्हाला मुंबईला जायचं आहे. मुंबईला जायचं म्हणजे काय घेतलं पाहिजे, कसं गेलं पाहिजे, तिकीट काढलं पाहिजे. म्हणून तुम्ही आज ठरवा, मी उद्या कलेक्टर होणार आहे का तहसील तहसीलदार होणार आहे का कमिशनर होणार आहे का डॉक्टर होणार आहे किंवा एक आमदार होणार आहे, नगरसेवक होणार आहे. कुठल्याही तुम्ही तुमच्या मनामध्ये जे आहे ते ठरवा. ठरवून त्या दिशेने तुम्ही वाटचाल करा. शंभर टक्के तुमचं ध्येय साध्य होणार आहे. कारण मला खात्री आहे, आम्ही लहानपणामध्ये ठरवलं होतं की मी एक शिक्षक व्हावं, मुख्याध्यापक व्हावं, एवढंच इच्छा होतं आणि पुढं भविष्यामध्ये लीडर व्हावं, आणि ते मी त्या दृष्टिकोनातून वाटचाल केलेलं आहे. मला ते साध्य झालेलं आहे, म्हणून तुम्हालाही साध्य होणार आहे. तुम्ही पण ध्येय ठरवून अभ्यासाला लागा. आज महाराजांच्या सान्निध्यामध्ये शपथ घ्या, आजपासून आम्ही अभ्यास करणार आहे, चांगला मार्क घेणार आहे, चांगल्या नोकरीला जाणार आहे आणि आई वडिलांचं नाव आम्ही आई वडिलांचं नाव निघावं देश तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आणि त्यांच्याबरोबर मामाचंही नाव निघावं अशी तुम्ही आज शपथ घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि जास्त न बोलता.
नागरिकाकडून होत असतं. तसंच काम या ठिकाणी श्रीशैल मामा हत्तुरेंच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे. ही खूप चांगली अभिनंदनाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांचा जो सत्कार कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे, त्या पाठीमागं त्यांची भावना अशी असावी की आपल्या भागातून देखील विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकावेत, ते I A S I P S officer बनावेत, एक चांगले प्रतिष्ठित डॉक्टर बनावेत, चांगले प्रतिष्ठित वकील बनावेत, चांगले प्रतिष्ठित इंजिनियर बनावेत, जेणेकरून या सोलापूर शहरातून, या हत्तुरे वस्ती भागातून एक चांगला विद्यार्थी नावारूपाला येईल आणि तो निश्चितच या ठिकाणी श्रीशैल मामा हत्तुरेंच्या माध्यमातून येईल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. आज माझा या ठिकाणी जो विशेष सत्कार केला, खरं तर मी माझं दिलेलं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे, त्यामुळं सत्कार करण्याचं असं काय त्याच्यामध्ये विशेष नाहीये, परंतु तरी देखील मन मोठं करून त्यांनी जो या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. आणि कायद्याच्या चौकटीत राहून जे काही काम मला या महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानसाठी करता येईल ते मी करायला चोवीस तास तयार आहे असं मी त्यांना आश्वासन देतो.
आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केला, पण यामध्ये या विद्यार्थ्यांच्या पाठीमागचं काही पुण्य म्हणा किंवा त्यांच्या मातापित्यांची एखादी आशीर्वादाची शिदोरी, आणि त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय आप्पाजी उपस्थित आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम संपन्न होतोय. खरं तर जीवन जगत असताना लौकिक जीवनामध्ये शिक्षणाची खूप गरज असते आणि पारमार्थिक जीवनाला गुरुकृपेचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा असतो. पारमार्थिक जीवनाच्या प्रवासामध्ये परमानंदावर आरूढ होण्यासाठी संत सेवा घडावी लागते. त्या संत सेवेने गुरुकृपा, गुरु आशीर्वाद मिळत असतो आणि पारमार्थिक उन्नती होते. पारमार्थिक गती गुरुकृपेशिवाय आपल्याला प्राप्त होत नाही. त्या अनुषंगाचा विचार आपल्याला भगवद्गीतेच्या माध्यमातून पाहता येणार आहे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शिना. संतांकडे गेल्यानंतर पहिल्यांदा प्रणिपात करावा, नंतर सेवा करावी आणि नंतर कृतार्थतेच्या बाबतीमध्ये संवाद साधावा. अशा या पारमार्थिक उन्नतीसाठी तर आशीर्वादाची गरज असतेच, परंतु लौकिक जीवनामध्ये सुद्धा आपल्याला आशीर्वादाची गरज असते. हे सध्याच्या विज्ञान युगामध्ये किती जणांना मान्य होईल हा भाग वेगळा. आम्ही आशीर्वादाकडे कसं पाहतो, कारण आत्ताच्या काळामध्ये असं बोललं जातं की आपण अभ्यास करावा, आपण कर्तृत्व दाखवावं, आपण कर्म करावं, याला आशीर्वादाची गरज काय आहे? परंतु कर्म योग्य घडण्यासाठी आशीर्वादाची गरज असते, योग्य कर्माला गती मिळण्यासाठी आशीर्वादाची गरज असते, योग्य कर्म साध्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी आशीर्वादाची गरज असते, साध्य कळण्यासाठी आशीर्वादाची गरज असते आणि त्या साध्याचा आनंद घेण्यासाठी सुद्धा आशीर्वादाचीच गरज असते. हा आशीर्वाद जे देतात त्यांना गुरु म्हटलं जातं. त्यांना फक्त गुरु म्हणू नये, ते अनादराचा शब्द ठरेल, म्हणून त्याला जी हा शब्द जोडला गेला आणि आम्ही त्यांना गुरुजी असं म्हणायला लागलो. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्याला जे ज्ञान देतात, आता इथं आमचे आदरणीय काशीनाथ सर आहेत, त्यांचंही कार्य खूप सुंदर आहे या बाबतीमध्ये. आपल्याला जे ज्ञान देतात त्यांना आपण गुरुजी म्हणतो आणि अशा गुरुजींचा आशीर्वाद शैक्षणिक क्षेत्रामध्ये घेतला जातो आणि सद्गुरूंचा आशीर्वाद पारमार्थिक क्षेत्रामध्ये घेतला जातो.
अनेक सद्गुरू जिथून ज्ञान घेतात त्यांना जगद्गुरू असं म्हटलं जातं. जगद्गुरू हा आपल्या सर्वांचा स्रोत आहे आणि त्या चरणाला आपल्याला आज दिव्य सानिध्य मिळतं, याच्यासारखं दुसरं मोठं भाग्य नाही. मी आदरणीय राजपूत साहेबांचा सुद्धा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन, कारण त्यांनी सरकारी वकील झाल्यापासून खूप चांगल्या पद्धतीनं काम सोलापूर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. शंभरपेक्षा जास्त जणांना न्याय देण्याचं काम त्यांनी आपल्या या कार्यातून केलेलं आहे. हिंदुत्वाची धुरा अनेक वर्षापासून ते सांभाळत आहेत. मी दोन हजार दोन तीन सालापासून त्यांच्याबरोबर या हिंदुत्वाच्या प्रवाहामध्ये आहे, होतो आणि आता सुद्धा आहे. त्यांचं सुद्धा आत्ता हे केलेलं कार्य असल्यामुळे त्यांना आदरणीय जगद्गुरूंच्या आप्पाजींच्या हस्ते त्यांच्या सानिध्यामध्ये त्यांचा विशेष सन्मान होतोय. हे त्यांनी आतापर्यंत अनेकांना न्याय दिल्याचं फल आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ज्यांनी ज्यांनी, मी जास्त बोलणार नाही, आपल्याला आप्पाजींचं ऐकायचं आहे. दहावी आणि बारावीमध्ये जे उत्तीर्ण झालेले ते आता कॉलेजला कोणत्या साईडला जायचं हे निवडणार आहेत. आई वडील एक निवडतात, स्वतः मुलं निवडतात, त्यांचे मित्र दुसरं डोक्यामध्ये घालत असतात. असा बराच गोंधळ आपल्या डोक्यामध्ये चालत असतो. तेव्हा आई वडिलांना माझी विनंती असेल की तुम्ही संस्कार देण्याचं कार्य करा, साईड निवडण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांवरच सोपवा. त्यांना जी झेपेल तीच साईड त्यांना निवडू द्या, पण संस्कार करायचं काम मात्र आपण केलंच पाहिजे आणि ते आपलं कर्तव्य आहे. शिक्षणाबरोबर संस्काराची गरज आहे आणि आत्ताच्या काळामध्ये तर ही गरज खूप आहे. आम्ही जास्त शिकलो की आई वडिलांपासून लांब जाऊ लागलो हे चित्र आत्ता दिसायला लागलेलं आहे. आणि म्हणून जास्त शिकावं पण सुसंस्कृत व्हावं याच्यासाठी संस्कार लागतात आणि त्या संस्काराला आशीर्वाद आदरणीय आप्पाजी सारख्या महात्म्यांचा आपल्याला मिळावा लागतो आणि म्हणून तो आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होतोय. जे बोलण्यासारखं भरपूर आहे.